हॅलो, नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, खूप छान अशी बॅकनेक डिझाईन बघूयात आपण, एकदम सोप्या पद्धतीमध्ये कशी बनवायची. तर बघा, इथे बॅक पार्टचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. कोणत्याही साईजसाठी तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. त्याप्रमाणे तुम्ही गळा उंची, गळा रुंदी, जी काही तुमची Size असेल त्याप्रमाणे घ्या. 15 इंच उंचीचा बॅक पार्ट कट केलेला आहे. 14 इंच तयार उंची होईल. 5.5 इंच शोल्डर आहेत, 6 इंच मुंडा उंची आहे. तर याच्या साईजप्रमाणे मी याची मापं घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या कुठल्याही साईजला ही डिझाईन बनवू शकता. 9 इंच चौथा भाग, अर्धा इंच लूजिंग, 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन मी चेस्टसाठी ठेवलेलं आहे. आणि कमरेसाठी ते बघा 7.5 इंच कमरेचा चौथा भाग, 1 इंच टक्स मार्जिन आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन अशा पद्धतीने ते मी मापं घेतलेली आहेत. तर या पद्धतीने हा बॅक पार्ट कट केलेला आहे. पेपर कॅनव्हास घेतलेला आहे गळ्याचं कटिंग करण्यासाठी. सोपी पद्धत सांगते, तुम्ही नवीन जरी असताल ना तरी याप्रमाणे जर गळा बनवला तर खरंच खूप छान फिनिशिंग येणार आहे. तर 10.5 इंच उंची याची गळ्याची मार्क केलेली आहे मी आणि 2.5 इंच गळा रुंदी. तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे गळा रुंदी, गळा उंची घेऊ शकता. बॉक्स बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीचा आणि याच्यामध्ये आपण गळ्याची जी काही डिझाईन आहे ती मार्क करणार आहे. तर वरच्या बाजूला कर्व शेप घ्यायचा आहे बघा, बॉक्सच्या बाहेर अर्धा इंच येईल याप्रमाणे अशा पद्धतीने बघा. थोडासा जेवढा पसरट पाहिजे तेवढा आपण याला बनवू शकतो. तर यांना जास्त पसरट पण नको होता आणि जास्त छोटा पण नको, मीडियम पाहिजे होता, तर मी त्याप्रमाणे याला डिझाईन करते. तुम्ही बघा या फ्रेंच कर्व पट्टीचा वापर करून खूप छान असे शेप घेऊ शकता. या पद्धतीने बघा एकदम परफेक्ट शेप येतात. तर या पद्धतीचा मी खालचा जो आकार आहे तो घेतलेला आहे आणि बाहेरून आपल्याला 1 इंचाचं मार्जिन एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही डिझाईन दाखवणार आहे आणि याचप्रमाणे तुम्ही कुठल्याही आकाराचा गळा इथे बनवू शकता. खूप छान फिनिशिंग येतं. गळ्याचं कटिंग जे आहे ना ते आतल्या बाजूकडे करायचं नाही, फक्त बाहेरूनच करायचं. आणि हे जे मार्किंग केलेलं आहे या मार्किंगवरून पाठीमागच्या बाजूकडे ते डार्क करून घ्यायचं आहे, कारण आपण याला मधून कट करणार नाही म्हणून. अस्तरला मी सेंटर लाईन मार्क करून घेतलेली आहे आणि आता बरोबर त्या अस्तर लाईनवरती जी पेपरची सेंटर लाईन आहे ना ती मॅच करून आपल्याला ठेवायची. फक्त अस्तर आहे, मेन कपडा मी अजून घेतलेला नाही. एक्स्ट्रा अस्तर न वापरता आपण हा जो गळा आहे तो बनवतो. पेपर कॅनव्हास वापरल्यामुळे गळ्याचं फिनिशिंग खूप छान येतं आणि शिलाई पण पटकन होते. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता याप्रमाणे. पण तुमचा जो कपडा आहे ना तो ट्रान्सपरंट नसला पाहिजे. जर असेल तर मग तुम्हाला एक्स्ट्रा अस्तरवरती पेपर जो आहे तो बनवावा लागेल. डायरेक्ट पलटी करून कापड अस्तरवरती गळे बनवले तर त्याचं एवढं छान असं फिनिशिंग येत नाही, म्हणून पेपरचा वापर करायचा. आता इथे हा आहे आपला मेन कपडा. मेन कपड्याच्या सरळ बाजूकडे आपल्याला हा अस्तर ठेवायचा आहे. बघा, मेन कपड्याचा जो सरळ भाग आहे जी सरळ बाजू आहे त्याच्यावरती हे अस्तर ठेवायचे आणि काय करायचे, जे आपण गळ्याचा आकार जो मार्किंग केलेला आहे ना त्या मार्किंगप्रमाणे शिलाई करून घ्यायची. त्या मार्किंगच्या आतही शिलाई करू नका किंवा मार्किंगच्या बाहेर पण शिलाई करू नका, बरोबर त्या मार्किंगवरून करा, जेणेकरून जो गळा तुम्ही मार्क केलेला आहे ना त्याच आकाराचा तो सरळ केल्यानंतर तयार होईल. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला नक्की सांगा. कुठल्याही आकाराचे गळे असू द्यात, तुम्ही या पद्धतीने शिलाई करा. जर नवीन असाल तर खूप छान फिनिशिंग येतं, कारण आतला जर भागाचा अगोदर कटिंग करून काढला आणि मग आपण गळा तयार घेतला करायला तर काय होतं, गळ्याचा आकार बिघडतो, गळा रुंदीची जी काही Size आहे ती परफेक्ट येत नाही, कमी जास्त होते आणि जो गळ्याचा जो पसरटपणा असतो ना तो कट केल्यामुळे तो जास्तच पसरतो, म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा तो बनत नाही. म्हणून तुम्ही या पद्धतीने गळे तयार करू शकता कुठल्याही साईजसाठी आणि कितीही उंचीचे गळे असू देत तुम्ही तयार करू शकता याप्रमाणे. आता इथे बघा मी काय केलेलं आहे, सगळ्या मार्किंगवरून शिलाई करून घेतली आणि आता याचा जो आतला भाग आहे ना तो मी कट करून घेते याप्रमाणे. कटिंग करताना थोडंसं मार्जिन ठेवूनच आपल्याला कट करायचं आहे. बघा मी कशा पद्धतीने याला कट केलेला आहे ते. कट द्यायचे आहेत सगळीकडे. कट दिल्याशिवाय हा जो पार्ट आहे तो व्यवस्थित सरळ होणार नाही, फिनिशिंग चांगले येणार नाही, गळ्याचा आकार आपल्याला प्रॉपर भेटणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे कट द्यायचे आहेत. कॉर्नरवरती प्रॉपर कट द्या, म्हणजे पूर्ण टोक त्याचं बाहेर येईल. जास्त कापड टोकांवरती ठेवू नका, जर ठेवाल तर मग टोक बाहेर येत नाही, तिथं जाडपणा राहतो आणि मग तिथलं फिनिशिंग पूर्णपणे बिघडतं, तो आकारच बनत नाही. म्हणून टोकांवरती कापड जास्त ठेवायचं नाही. कट देताना शिलाई कट होणार नाही याच्याकडे पण लक्ष ठेवायचं आहे. व्यवस्थितरित्या याला पलटी करून घ्यायचे, सगळे जे काही आकार आहेत ते पूर्णपणे प्रॉपर बाहेर काढायचे आहेत. टोकाचा जो भाग आहे तो व्यवस्थित बाहेर येत नसेल तर एखाद्या टोकदार वस्तूचा वापर करून तुम्ही सगळे टोक आहे ते प्रॉपर बाहेर काढू शकता. जर कापड जास्त ठेवलं नसेल तर तुमचे टोक पूर्ण बाहेर येतील, जर ते कपडा असेल तर मात्र मग ते पूर्ण बाहेर येणार नाहीत, थोडंसं आतमध्येच राहतील आणि मग आपली डिझाईन प्रॉपर बनणार नाही आहे. मग तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. बघा मी याच्या किनारीला सगळीकडे शिलाई देऊन घेते, छान थोडा थोडा भाग पकडायचा, तेवढी शिलाई करून हा गळा कंप्लीट करायचा आहे. पाठीमागे सगळीकडे आता अस्तरवरती शिलाई करून साईडचा जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कुठल्याही साईजसाठी तुम्ही हा गळा किंवा ही जी डिझाईन आहे ना ती बनवू शकता. याप्रमाणे शिलाई करू शकता, म्हणजे खूप कमी वेळेमध्ये गळा तयार होतो, फिनिशिंग पण चांगलं येतं. ज्यांना कोणाला आपल्या ब्लाऊजच्या पेपर कटिंग ऑर्डर करायच्या आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती माझा व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, त्या नंबरला तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला सगळ्या डिटेल्स तिथे भेटतील. या बॅक पार्टला मी टक्स शिलाई देऊन घेते. साईड पार्ट मी सेंटरपर्यंत फोल्ड केला, अर्धा इंच रुंदी, 4 इंच उंची या साईजचा इथे मी हा टक्स घेतलेला आहे. टक्स घेतल्यानंतर मी अगोदर गळ्याला लेस लावून घेते. तर बघा लेस आहे ती मी डबल राऊंडमध्ये लावणार आहे, पण तुम्ही सिंगलमध्ये पण लावू शकता. अगदी तुम्हाला प्लेन गळा जरी ठेवायचा असेल हा तरी पण ठेवू शकता. तर बघा तुमच्या आवडीप्रमाणे. तर हा जो ब्लाऊज आहे तो वर्कचा आहे, प्रिंटेड वर्क आहे याच्यावरती हे. तर याला लेस लावल्यामुळे तो आणखीनच खूप छान दिसायला लागला. कुठल्याही तुमच्या आवडीच्या रंगाच्या लेसचा वापर करून तुमच्या ब्लाऊजमध्ये, साडीमध्ये जो रंग असेल त्या लेसचा वापर करून तुम्ही गळ्याला आणखीन आकर्षक बनवू शकता. बघा लेसची साईजसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे छोटी मोठी मी इथे गोल्डन लेस घेतलेली आहे. तर बघा मी नेहमी सांगते लेसवरून डबल शिलाई द्यायची, म्हणजे लेसचं फिनिशिंग व्यवस्थित येतं, लेस गोळा झाल्यासारखी दिसत नाही, म्हणून दोन्ही किनारीला शिलाई करायची आहे. आता लेस एकदम परफेक्ट बसली आहे. इथे कंबरपट्टी लावून घेते आहे मी. अगोदर अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन कमरेवरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही जर माझे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग नसतील पाहिले तर आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत. Katori blouse, 4 tucks blouse, princess cut blouse, त्यानंतर boat neck blouse आहेत, भरपूर व्हरायटी आहेत ब्लाऊजच्या सगळ्या साईजमध्ये. तर नक्की जाऊन बाकीचे पण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने याच्या पुढच्या भागाचं कटिंग केलं जातं ते. शिलाई आणि कटिंग दोन्ही एकत्र व्हिडिओ असतात, तर नक्की जाऊन बघा. Princess cut blouse, katori blouse, 4 tucks blouse सगळे ब्लाऊज आहेत. मी म्हटलं होतं मगाशी मी याला डबल लेस लावणार आहे, तर 1 इंचाचं अंतर सोडून किंवा 1 इंचाचा गॅप ठेवून मी ही लेस लावून घेते आहे. बघा अशा पद्धतीने पूर्ण गळ्यावरती आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला जर डबल राऊंडमध्ये नको असेल तर तुम्ही सिंगल पण ठेवू शकता, याला विदाऊट लेसचा पण ठेवू शकता. बघा आपल्याला गळ्यावरून इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे पाठीमागे मी याला नॉट लावून घेतलेले आहेत, रेडीमेडच आहेत हे, आणि शिल्लक राहिलेल्या कपड्यातून मी एक एक लटकन बनवलेलं आहे. तुम्ही रेडीमेड लटकन इथे वापरू शकता, जर कपडा अगदीच नसेल तर, किंवा असे कपड्याचे तुम्ही डबल टिबलचे पण करू शकता. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये, कमी वेळेमध्ये आणि छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊजची डिझाईन कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मध्ये तुम्ही असा पॅच पण ठेवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.